जिल्हा कौशल्य विकास आणि रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, विद्या प्रबोधिनी आणि ज्योती कॉम्प्युटर सर्व्हिसेस यांच्या वतीनं जागतिक युवा कौशल्य दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. जितक्या लवकर कमावते व्हाल तितक्या लवकर प्रगती साधाल असं मत उद्योजक राजेश तांबवे यांनी व्यक्त केलं. तर सध्याच्या बाजारपेठेची गरज लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी कौशल्य प्राप्त बनावं असा सल्ला खासदार धनंजय महाडिक यांनी दिला. जागतिक युवा कौशल्य दिन कार्यक्रम आज विद्या प्रबोधिनीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला खासदार धनंजय महाडिक, कौशल्य विकास उद्योजकता मार्गदर्शक केंद्राचे सहाय्यक आयुक्त संजय माळी, उद्योजक राजेश तांबवे यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देणं हे विद्या प्रबोधिनीचं उद्दिष्ट असल्याचं नमूद करून विद्या प्रबोधिनीचे अध्यक्ष राहुल चिकोडे यांनी विविध उपक्रमांची माहिती दिली. भारत हा पूर्वी आयातदार देश होता, तो आता कशाप्रकारे निर्यातदार देश बनत चाललाय आणि त्यासाठी कौशल्यधारित मनुष्यबळाची लागणारी गरज लक्षात घेऊन युवक युवतींनी स्वतःला विकसित करावं असा सल्ला खासदार धनंजय महाडिक यांनी दिला. देशाला विश्वगुरू बनवण्यासाठी युवकांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर जिल्ह्यातील उद्योग व्यवसाय आणि त्यामध्ये होत असलेले बदल याबाबतची माहिती उद्योजक राजेश तांबवे यांनी दिली. नोकरीच्या मागं न लागता स्वतःचा उद्योग सुरू करून नोकरी देणारे बना असा सल्ला त्यांनी दिला. सामाजिक आणि राजकीय कौशल्य विकासाबाबत प्राध्यापक हर्षवर्धन पंडित यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थी उपस्थित होते.